देश कसा असावा या प्रश्नाचं भव्य उत्तर म्हणजे आपल्या राज्याची निर्देशक तत्त्वे, अर्थात आपले DPSP. Bharat हा केवळ नकाशा नाही, तर ही एक कल्पना आहे. अशी कल्पना जिथे गरिबांचं दुःख हे सरकारचं दुःख बनतं आणि दुर्बलांची जी काही स्वप्ने आहेत ती राष्ट्राचं ध्येय बनतं. तर आपण अशाच कल्पनांचा पाया आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती अतिशय मनापासून स्वागत. तर आपण आज आपल्या Polity सिरीजचा Day 5 बघणार आहोत, राज्याची निर्देशक तत्त्वे. तर मित्रांनो, कन्सिडर करा की तुम्ही एक नेता आहात, तर भविष्यात तुम्ही देशाला कुठे नेणार? नेता हा निर्णय घेतो, पण त्या निर्णयाला दिशा देण्याचे काम हे भारताचे संविधान करते आणि ती दिशा म्हणजेच आपले DPSP. थोडक्यात सांगायचं तर आपल्या देशाने आखलेला तो एक स्वप्न नकाशाच आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्या सरकारला पुन्हा पुन्हा निवडून यायचं असेल त्या सरकारने जास्तीत जास्त DPSPचा अवलंब करायला हवा. त्याचप्रमाणे MC Chagla म्हणतात की जे सरकार DPSPचा जास्तीत जास्त मॅक्सिमम अवलंब करेल ते सरकार आपल्या भारताला पृथ्वीवरचा स्वर्ग बनवेल. तर आपलं सरकार आहे ते जे काही सोशल स्कीम आणतात त्या स्कीमचा पाया हा DPSP मध्येच असतो. म्हणजे सरकार बदलत राहील पण DPSPची दिशा ही तिथेच राहते. जसं की मनरेगा आहे, महिला सक्षमीकरण आहे, आहार योजना आहे, पोषण योजना आहे, या सर्वांची पायाभरणी DPSP मध्येच आहे. अर्थात जर संविधान हे शरीर असेल तर DPSP त्या शरीराचं हृदय आहे. सतत धडधडतं, सतत जिवंत, सतत पुढे नेणारं. मित्रांनो, जर देश बदलायला कायदा लागतोच असं नाही, कायदा हा लागतोच, पण त्यासाठी दिशा, ध्येय, स्वप्न, जबाबदारी हे सर्व देखील लागतं. आणि आपल्या भारताने आपली दिशा, ध्येय, स्वप्न हे सर्व DPSP मध्ये आधीच लिहून ठेवलेले आहे. तर एक दिवस असा यावा की एखादा गरीब मूल झोपताना असा विचार करणार नाही की मी गरीब आहे तर माझं स्वप्न छोटं का असावं. आणि त्या दिवसापर्यंत आपल्याला नेणार ते म्हणजे आपले DPSP, राज्याचे निर्देशक तत्त्वे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात Day 6 घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.